युनायटेड अरब अमिरात म्हणजेच यू ए ईमध्ये सर्वात मोठं राम मंदिर जवळपास पूर्ण झालं आहे. इस्लाम जगाच्या पोटात थेट आतमध्ये हिंदूंच्या श्रद्धेचा सन्मान होण्याची वेळ ही आता जवळ आली आहे. चौदा फेब्रुवारी रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि यू ए ईमधील अबुधाबीचे राजपुत्र शेख मोहम्मद बिन झायेद यांच्या उपस्थितीमध्ये पश्चिम आशिया खंडातील सर्वात मोठं मंदिर असलेल्या या राम मंदिराचं लोकार्पण केलं जाणार आहे. तर हे राम मंदिर नक्की कसं आहे? यू ए ईमध्ये म्हणजे मुस्लिम देशामध्ये पहिलं राम मंदिर आकाराला येण्याचं कारण काय? यू ए ई त्यासाठी तयार का झालं? आणि एकूण इस्लाम जगत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाकडे कसं पाहतं? आणि या मंदिरामुळे आणि इस्लामिक जगताने नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारताकडे सकारात्मक निकोप दृष्टीनं पाहिल्यामुळे भविष्यातील जागतिक राजकारणात भारताची काय छाप पडणार? मंडळी नमस्कार, मी रवी आणि आपण पाहताय Lantern Marathi. भारतीय उपखंडामध्ये तोडफोड मोडतोड असा इतिहास आपण अनेकदा ऐकलेला आहे. म्हणजे मंदिर तोडून मशीद बांधली किंवा मशीद पाडून मंदिर उभं केलं, अशा गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आणि कुठलीही मोडतोड न करता अत्यंत निकोप प्रांजळ भावनेनं इस्लामिक देश असलेल्या यू ए ईमध्ये जगभरातील हिंदूंच्या श्रद्धेला मोठ्या बहुमानानं सर्वोच्च स्थान दिलं जात आहे. बी ए पी एस बाप्स नावाची गुजरातमधील संस्था आहे. बाप्स बाप्स म्हणजे काय? भूचस्नवासी श्री अक्षर पुरुषोत्तम नारायण संस्था असं या बाप्सचा फुल फॉर्म आहे. दिल्लीतलं जे अक्षरधाम मंदिर आहे हे सुद्धा याच संस्थेनं बांधलेलं आहे. आणि आता पश्चिम आशियातील सर्वात सुंदर आणि सर्वात मोठं मंदिर यू ए ईमध्ये हीच बी ए पी एस म्हणजे बाप्स नावाची संस्था बांधत आहे. साधारणपणे एका वेळी दहा हजारपेक्षा अधिक भाविक मंदिरात सामावू शकतील अशी त्या मंदिराची क्षमता आहे. मंदिरात एकूण दोन घुमट आणि सात शिखर आहेत. हे जे सात शिखर आहेत ते सात अमिरातांचं प्रतिनिधित्व करणारे शिखर आहेत असं म्हटलं जातं. आता अमिरात म्हणजे काय? तर एखाद्या प्रदेशावर वंशपरंपरेनुसार सत्ता गाजवणारा एखादा राजा किंवा सुलतान म्हणजे अमिरात. म्हणजे आपल्याकडे सल्तनत हा जो शब्द आहे ना, त्याच्या जवळ जाणारा दुसरा शब्द म्हणजे अमिरात. दोन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर साली Abu Dhabi, Dubai, Sharjah, Ajman, Umm Al Quwain, Ras Al Khaimah आणि फुजैराह या सात भागांचं मिळून यू ए ई म्हणजेच युनायटेड अरब अमिराट्स तयार झालं. आणि यू ए ईच्या वाळवंटातील जहाज म्हणून आपण ज्या उंटांकडे पाहतो, ज्या घोड्यांकडे पाहतो, ते उंट आणि घोडे यांची शिल्पसुद्धा मंदिरावरती मोठ्या संख्येनं कोरली गेलेली आहेत.
हे मंदिर साकारण्यासाठी बी ए पी एस नावाच्या संस्थेनं साधारणपणे चारशे यू ए ई दिरम्स म्हणजेच भारतीय रुपयांमध्ये सांगायचं झालं तर सुमारे सातशे ते आठशे कोटी रुपयांच्या घरात खर्च केलेला आहे. आणखी एक वैशिष्ट्य आहे, लाल दगड या मंदिरासाठी वापरला गेलेला आहे. पंचवीस हजार लहान मोठ्या दगडांचं एकूण या मंदिराच्या निर्माणामध्ये वापर केलेला आहे आणि इथं मंदिर तयार करताना स्टीलचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर यू ए ईची जी एकूण लोकसंख्या आहे ना, ती लोकसंख्या साधारणपणे नऊ कोटी शहाऐंशी लाखांच्या आसपास आहे. म्हणजे दहा कोटीच्या घरात यू ए ईची लोकसंख्या आहे आणि यू ए ईमध्ये भारतीय हिंदूंचं प्रमाण दहा टक्क्यांच्या घरात आहे. म्हणजे साधारण दहा लाखांपेक्षा अधिक हिंदू यू ए ईमध्ये राहतात. यू ए ईमधल्या प्रमुख तीन शहरांमध्येच या हिंदूंचं वास्तव्य आहे. अबुधाबी, शारजा आणि दुबई या तीन शहरामध्ये हे हिंदू बहुसंख्येनं राहतात. इस्लामिक जगतातील प्रमुख सात देशांनी त्यांच्या देशातील सर्वोच्च नागरी सन्मान देऊन नरेंद्र मोदी यांचा म्हणजेच संपूर्ण भारतीयांचा सन्मान केलेला आहे. दोन हजार सोळा साली पहिला सर्वोच्च नागरी सन्मान नरेंद्र मोदी यांना इस्लामिक देश असलेल्या सौदी अरेबियानं दिला. सौदी अरेबियानं दिलेला हा जो सन्मान आहे, Order of King Abdullah Aziz Said, हा सर्वोच्च नागरी सन्मान सौदी अरेबियाच्या वतीनं दोन हजार सोळा साली नरेंद्र मोदी यांना बहाल करण्यात आला. त्यानंतर दोन हजार सोळा सालीच अफगाणिस्तान सरकारनं State Order of Ghazi Amir Amanullah Khan नावाचा अफगाणिस्तानचा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे त्यानं नरेंद्र मोदी यांचा गौरव केला. भारताचाच गौरव म्हणूयात आपण याला. दोन हजार अठरा साली Grand Collar of the State of Palestine हा पॅलेस्टाईनचा सगळ्यात मोठा नागरी सन्मान नरेंद्र मोदी यांना बहाल करण्यात आला. युएईचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ झैद नावाचा नरेंद्र मोदींना दिला. दोन हजार एकोणीस मध्येच मालदीवने Order of the Distinguished Rule of Izzuddin नावाचा सर्वोच्च नागरी सन्मान मालदीवचा नरेंद्र मोदी यांना बहाल केला. बहरीन नावाच्या मुस्लिम राष्ट्रानं King Hamad Order of Renaissance नावाचा त्यांचा नागरी सन्मान नरेंद्र मोदी यांना दिला आणि दोन हजार तेवीस साली इजिप्तनं ऑर्डर ऑफ the नील नावाचा सर्वात मोठा नागरी सन्मान नरेंद्र मोदी यांना देऊन सन्मानित केलं. म्हणजे इस्लामिक जगताकडून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारताकडे किती निकोप दृष्टीनं पाहिलं जात आहे याचं हे सर्वोच्च उदाहरण आहे. त्याची अनेक कारणं आहेत. त्या कारणांकडे जात असताना आपण अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि उत्तर प्रदेशच्या विधान परिषदेचे नामनिर्देशित सदस्य असलेले डॉक्टर तारिक मनसूर यांनी चार पाच दिवसांपूर्वीच इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मोठा लेख लिहिला आणि भारतीय मुस्लिमांना नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाकडे व्यापक आणि निकोप दृष्टीनं कसं पाहायला हवं यासाठी महत्वाची सहा कारणं दिली. या सहा कारणामध्ये इस्लाम जगतातून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करण्यासाठी देण्यात आलेल्या या सर्वोच्च सन्मानाचा देखील उल्लेख केलेला आहे. भारतीय मुस्लिमांनी या सगळ्या गोष्टीकडे उघडे डोळे ठेवून पाहायला हवं. विरोधक आणि काँग्रेसकडून भाजपाच्या विरोधाचं जे राजकारण केलं जातं त्याला बाजूला सारून इस्लामिक जगताकडून नरेंद्र मोदींच्या एकूण सगळ्या कार्यकर्तृत्वाकडे आणि नेतृत्वाकडे कसं पाहिलं जातं आणि इस्लामिक जगत जगभरातील हिंदूंनाही किती वेगळ्या पद्धतीनं स्वीकारत आहे हे सांगण्याचा प्रयत्न सुद्धा डॉक्टर मनसूर यांनी केला. आता आणखी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. गल्फ कंट्रीज असतील किंवा अन्य इस्लामिक देश असतील, मागच्या दहा बारा वर्षात भारताचे अमेरिकेसोबत सुधरत असलेले जे संबंध आहेत त्याचा परिणाम सुद्धा या सगळ्या गोष्टींवर पडलेला आहे. कारण गल्फ कंट्रीजमध्ये अमेरिकेबरोबर मैत्री असलेल्या देशांची संख्याही मोठी आहे. जे देश संख्येनं सर्वाधिक मुस्लिम नागरिक असलेले आहेत परंतु त्यांचा राज्यकारभार सेक्युलर पद्धतीनं करतात, ते देश सुद्धा भारतीय राजकारणाकडे आणि भारतीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाकडे वेगळ्या दृष्टीनं पाहत आहेत. त्याचीही आपल्याला अनेक उदाहरणं आत्ता वेगवेगळ्या पातळीवर घडत असताना दिसत आहेत. त्याचंच सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणून इंडिया मिडल ईस्ट इकॉनॉमिक कॉरिडॉरकडे पाहता येईल. आशिया, पर्शियन गल्फ आणि युरोपाला जोडणारा हा सगळ्यात महत्त्वाचा कॉरिडॉर आहे. कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक एकात्मता वाढवून या सगळ्या भूभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रस्ताव भारतानं ठेवला. हा जो कॉरिडॉर आहे तो U A E, Saudi Arabia, Jordan, Israel, Greece या मार्गी युरोपशी जोडला जाणार. या युरोपमध्ये इटाली असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, तिथपर्यंत हा सगळा मार्ग जाणार आहे. जगभरातील इस्लामिक देश मोदींच्या नेतृत्वाकडे इतक्या व्यापक दृष्टीनं पाहत असताना भारतातील मुस्लिमांनीही डॉक्टर तारिक मनसूर यांनी नमूद केल्याप्रमाणे सकारात्मक आणि आशावादी दृष्टीनं पाहायला हवं का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया सुद्धा लँटर्न मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नमूद करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.